नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवाल पाडवी यांनी 5 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शहरातील विश्रामगृहात तालुक्याचे विविध अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेतली. या बैठकीत शिरपूर विधानसभा मतदारसंघातील विविध समस्या आणि विकासासाठी आवश्यक उपाययोजनेवर चर्चा करण्यात आली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार गोवाल पाडवी हे सोमवारी शिरपूर तालुका दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी शहरातील शासकीय विश्रामगृहावर तहसीलदार महेंद्र माळी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेतली. यावेळी शिरपूर तालुक्यातील पाणंद रस्ते, शिवार रस्ते, पाणी टंचाई तसेच वनजमिनीच्या बाबतीत पदाधिकाऱ्यांसमोर समस्या मांडल्यात. तसेच संजय गांधी निराधार योजना, वृद्धापकाळ योजना याबाबतही चर्चा करण्यात आली. यावर तहसीलदार महेंद्र माळी यांनी योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले. तर शिरपूर तालुक्याच्या विकासात्मक कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही आणि आवश्यक असलेल्या निधीची उपलब्धता करण्याचा खासदार गोवाल पाडवी यांनी पदाधिकाऱ्यांना विश्वास देत काळापाणी येथील पाणी टंचाईमुळे रस्ता अपघातात मयत मुलीच्या कुटुंबियांना देखील मदत करून गावातील पाणी टंचाई दूर करण्याचे आश्वासन यावेळी खासदार गोवाल पाडवी यांनी दिले. बैठकीला काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे आणि शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीच्या माध्यमातून तालुक्यातील विकासाबाबत चर्चा करण्यात आली आणि स्थानिक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वात शिरपूर तालुक्यातील विकास गतिमान होईल असा विश्वास या बैठकीत उपस्थित सर्वांनी व्यक्त केला. Majha Khandesh News bureau, Shirpur.